बुद्धवंदनेला सुरुवात होत आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गन्धं गुणोपेतं एतं कुसुमसंप्रति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपाद. स्थळ त्यांना जा मी मुद्दामून दिलेलं आहे, कारण आज आपण जरी धर्माने बौद्ध असलो तरी आजही आपण महाराष्ट्रातील बौद्ध बौद्ध पर्यटन स्थळ, त्या व्यतिरिक्त भारतातील इतर बौद्ध बौद्ध पर्यटन स्थळ ही खूप कमी लोकांनी पाहिलेली आहेत. स्पेशली तिकडे जाण्याची कोणाची इच्छाच नाही, म्हणजे थोडक्यात एक आस्था नाही. म्हणून ती आस्था निर्माण करण्यासाठी मी सरांना विषय मुद्दामून दिलेला आहे की सर, तुम्ही या विषयावरती एक अर्धा पाऊण तास तुम्ही तुमचा अभ्यास व्यक्त करा, जेणेकरून त्या अभ्यासातून या इथल्या आजच्या प्रबोधनातून निदान एक टक्का लोक तरी बौद्ध पर्यटन स्थळाला बाहेर पडतील अशी मी आशा बाळगून आहे. मी सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं व्याख्यानाला सुरुवात करावी.
जय भीम. महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महापुरुष महामानवांना अभिवादन करतो. कार्यक्रमाला फार उशीर होत आहे तरी देखील तुम्हा सर्वांना सर्वप्रथम आजच्या ह्या मंगलमय बौद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा. आज इथे पुरळ मुक्कामी आनंद बुद्ध विहारात बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त संयुक्त जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाचं प्रमुख वक्ते म्हणून माझी जी निवड तुम्ही केली विशेष त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर आदरणीय प्रफुल्लजी पुरळकर म्हणजे आदरणीय डॉक्टर चंद्रकांत पुरळकर असल्यानंतर माझ्यासारख्याने जरी त्यांनी माझा उल्लेख केला असता प्रफुल्ल पुरळकरांनी बौद्ध धर्माचे अभ्यास वगैरे, परंतु तितकंसं म्हणजे ते फारच संयुक्तिक होणार नाही. अजून आमच्या जिल्ह्यामध्ये बरेच हे आहेत, म्हणजे आमच्यापेक्षा ज्ञानी वगैरे आहेत, परंतु काय होतं की बरेच सर्वजण काय व्यक्त होतात असं नाही. तर अलीकडच्या काळामध्ये जसजसं मी आदरणीय प्रफुल्लजी पुरळकर यांचे बुद्ध लेण्यांच्याविषयी काही माहिती वाचू लागलो समाज माध्यमाच्या माध्यमातून, त्यावेळेला मात्र एक म्हणजे आधी होती जिज्ञासा, ती अधिक जिज्ञासा जागृत झाली. आणि काही का असेना थोडं मी त्यानंतरच मला वाटतं मी व्यक्त होऊ लागलो. डॉक्टरांचा तसा आमचा फार जुना परिचय, डॉक्टरांच्या गप्पामधून काहीतरी आमची चर बौद्ध विषयाची चर्चा व्हायची, परंतु व्यक्त होता आला नाही. आणि डॉक्टरांचं ओघवतं ओघवतं वक्तृत्व, त्याचबरोबर प्रफुल्ल पुरळकरांचे बुद्ध लेण्याच्या विषयी संबंध महाराष्ट्रात झालेली जी हे त्यांचं जी भाषणं आहेत ती फारच अभ्यासपूर्ण झालेली आहे. अलीकडच्या काळात त्यांनी मुंबई वरळीला देखील जे बुद्ध लेण्यांच्या लेणी संवादात जे त्यांनी जे भाषण केलं ते आमच्या म्हणजे वाचनात आलेलं आहे. तर त्याविषयी माहिती, त्यामुळे काय त्याला म्हणतो आपण, म्हणजे माझ्यासारख्याने बौद्ध धार्मिक पर्यटन स्थळावरती मला सरांनी जरी सांगितलं असं बोलायला तरी मी इथे कबूल करतो की ह्या बाबतीत आदरणीय प्रफुल्लजी पुरळकर यांचं ज्ञान किंवा त्यांची जी माहिती आहे ती आमच्या कितीतरी पटीने फार अधिक आहे. तरी देखील असो, आजच्या ह्या मंगलमय बौद्ध पौर्णिमेच्या निमित्त आजच्या ह्या तुमच्या पुरळ बौद्ध विकास मंडळाच्या आदरणीय अध्यक्ष मुंबईवर कायम, त्याचबरोबर त्यांची सर्व कार्यकारिणी आणि माझ्या महिला मंडळ आणि माता भगिनींनो आणि बालमित्र, आजच्या ह्या विषयाला सुरुवात करायचं म्हटलं तर खरोखर मगाशी प्रफुल्लजींनी यांनी सांगितल्याप्रमाणे की बौद्ध पर्यटन स्थळं, ज्याला म्हणतो बौद्ध धार्मिक पर्यटन स्थळं, ही असं जरी आपण सहासष्ट वर्ष झाली, सदुसष्ट वर्ष झाली बौद्ध धर्म स्वीकारून बाबासाहेबांनी आपला धम्म दिल्यानंतर, तरी देखील विहार आपण गावोगावी बांधली, परंतु आमच्या लोकांनी अजून म्हणजे हवं तसं बौद्ध पर्यटन केलेलं सगळ्यांनी जसं दिसत नाही. कारण जसं एखाद्या मुस्लिम माणसाच्या जीवनामध्ये त्याने आयुष्यातून एकदा तरी हज यात्रा केली पाहिजे असं म्हटलं जातं. तसा काय आपल्या धर्मात काय काटेकोर नियम नाही की अमुक दिवशीच करा, अमुक दिवशी या बुद्ध आज बुद्ध गयेला लाखोचं भीड आहे, म्हणजे गर्दी आहे म्हणून बुद्ध गयेला आजच दर्शन घ्या वगैरे असं काय नाही. तुम्ही कुठल्याही वेळेत जसं तुम्हाला जायला मिळेल तसं तुम्ही दर्शन घेऊ शकता. परंतु असा काय आपल्या धर्मामध्ये अमुकच काही दिवस निवडलेला असा नाही आहे. तरी देखील तुम्ही जर कधी सावकाश कधी जीवनामध्ये संधी मिळाली तर ते हे बौद्ध पर्यटन करू शकतो. अर्थात ज्या स्थळांचा मी उल्लेख करणार आहे की लुंबिनी, बुद्धगया, राजगीर, नालंदा, हां कुशीनगर वगैरे ह्या कपिलवस्तू ह्या स्थळांचं मी अजूनपर्यंत काही पर्यटन केलेलं नाही आहे. ही आधी पहिला मी कबूल करतो, कारण जी काही माहिती मला वाचनातून उपलब्ध झालेली आहे किंवा अन्य लोकांच्या व्याख्यानातून ऐकलेली आहे ती काही तिथे स्मरणात राहिलेली आहे, त्याप्रमाणे मी व्यक्त करीत आहे. हां, नाही म्हट नाही म्हटलं तरी महाराष्ट्रातील मात्र काही बौद्ध स्थळांची म्हणजे ज्याला बौद्ध लेण्या म्हणतात त्यांची मात्र मी भटकंती करून त्यांना भेट दिलेली आहे. आणि त्याचबरोबर तुमचं आम्हा सर्वांचं आदर्शस्थान जे आहे चैत्यभूमी, दीक्षाभूमी, हां, आणि बाबासाहेबांशी संबंधित महू जन्म ठिकाण काय पाहायला नाही मिळालं, परंतु आंबळवे आणि माता रमाईचं जे स्मारक आहे वणंदला दापोलीजवळ, ती मात्र पाहिलेली आहे. त्यामुळे निश्चितच काहीतरी ह्या आज जो आपण जो बौद्धांचं धार्मिक पर्यटन जे म्हणतो त्या दृष्टीने थोडा तरी अंश म्हणजे ह्या ठिकाणाला जाऊन मी भेट दिलेली आहे, एवढंच मात्र खरं. तर मला वाटतं प्रफुल्लजी यांनी तर ह्या निमित्ताने सगळंच हे लुंबिनी, बुद्धगया वगैरे असं हे बुद्धाचे पर्यटन तर केलेलंच आहे. आणि महाराष्ट्रातील इतकं मला वाटतं आता त्यांनी काय एखादी लेणी पाय म्हणजे शिल्लक ठेवलं असं काय मला वाटत नाही, इतकी त्यांच्या मार्फत आम्हाला लेण्यांची ओळख झाली आणि लेणीचं पर्यटन त्यांनी खूपच केलेलं आहे. आणि त्यांच्या त्या लेणी पर्यटनातूनच आम्हाला धम्माविषयी जी अधिक आस्था जी होती माझ्यासारख्याकडे ती अधिक वाढीस लागली. आणि त्यामुळे नव्याने पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासारखा अभ्यास करू लागला. गेले काही वर्षात हा अभ्यास थोडासा खूप प्रयत्न केला, पण आता आपण अर्धा पाऊण तासाचा वेळ आहे. बौद्ध पर्यटन स्थळावरती खूपच व्यापक बोलता येईल, कारण सुरुवातीलाच असं कबूल करणं भाग आहे की बौद्धांची धार्मिक पर्यटन स्थळं जी भारतातली आहेत ती तर आहेतच, पण ओव्हरऑल जगभरातून जर विचार केला तर आशिया खंडातील बहुसंख्य राष्ट्रे बौद्ध आहेत आणि त्या त्या राष्ट्रामध्ये तिथल्या तिथे देखील बुद्ध अवशेषावरती स्तूप उभारले गेले आहेत. चीन, जपान, थायलंड, कोरिया वगैरे जे देश आहेत, श्रीलंका वगैरे या देशात देखील त्यांची त्यांची म्हणून बौद्ध पर्यटन स्थळे आहेत. जसे आपल्याकडे लेणी आहेत तशी चीनमध्ये देखील प्रचंड लेणी आहेत, प्रचंड पुतळे आहेत किंवा श्रीलंकेमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे जवळजवळ की ही कोणतरी देवता बसलेली आहे, म्हणून ती आपल्या मालकिनीला म्हणजे सुजाताला घेऊन आली आणि सांगितलं की कोणीतरी वृक्ष देवता तिथे त्या वृक्ष वृक्षाखाली बसलेली आहे. आणि सुजाताला वाटलं की तसा म्हणजे हे कोणी कोणतरी दिव्य पुरुष आहे, हे साक्षात सम्यक संबुद्ध असेल, म्हणून तिने काय केलं, ते सगळं उचलून त्यांनी सिद्धार्थ गौतमाला म्हणजे बुद्धत्वाच्या प्राप्तीच्या जरा आधी ती खीर अर्पण केली. आणि त्या खीर प्राशन केल्यानंतर, खीर खाल्ल्यानंतर त्यांना एक हुशारी आली आणि मग ते सम्यक संबोध झाला, म्हणजे आपण भगवान गौतम बुद्ध म्हणतो, त्यांना बोधिप्राप्ती झाली. ती बोधिप्राप्ती झाली म्हणजेच काय झालं, त्यांनी असं ठरवलं की खूप ताणायचं देखील नाही आणि ह्या जीवाला खूप सैल सोडायचं देखील नाही, म्हणजे जीवन जे आहे ते खूप कठोर देखील बनवायचं नाही आणि अगदी छंदी उपभोगी वगैरे असं भोगवादी असं पण करायचं नाही, मध्यम मार्ग स्वीकारला. म्हणजे मध्यम मध्यम प्रतिपदा पालीमध्ये म्हटलेले मध्यम मार्ग, आणि मध्यम मार्गाचा म्हणजे धम्माचा त्यांना एक प्रकारे त्यांनी आविष्कार त्या दिवशी जो केला. आणि मग त्यांना कळलं की हे दुःखाचं कारण जे आहे ते तृष्णा आहे, आणि मग तृष्णेचा तृष्णा तृष्णेवरती देखील नियंत्रण मिळवता येतं. आणि ते कशाच्या आधारे म्हणला तर आर्य अष्टांगिक मार्ग. मग आर्य अष्टांगिक मार्ग तुम्हाला माहिती आहे, कारण तो एक वेगळा महत्त्वाचा विषय आहे. आठ मार्गाच्या, त्या मार्गाच्या जर आपण पालन केलं, जो सद्धम्म आहे, सद्धम्माचा पहिला जो मार्ग आहे तो आर्य अष्टांगिक मार्ग आहे, जर पालन केलं तर ह्या दुःखमुक्तीतून म्हणजे दुःखमुक्तीचा मार्ग आपल्याला सापडू शकतो. आणि त्यानंतर आपण पाहतो की हे जे बुद्धगया आहे, म्हणजे ही जी गया गया म्हणतात त्या ठिकाणाला, गयापासून आजची जी गया आहे त्याच्यापासून बुद्धगया हे ठिकाण थोडंसं एक दहा एक किलोमीटर लांब आहे, परंतु एकूणच आज ते गयेला हे बुद्धगया म्हणूनच आजच्या जगामध्ये ओळखलं जातं. एवढं ते जगभरातील बौद्धांचं एक पवित्र धार्मिक स्थळ झालेलं आहे. आणि ह्या बुद्धगयाला देखील आजच्या दिवशी तर लाखोंचा तिथे अगदी महापूर आला असेल, परंतु रोजच हजारो पर्यटकांची तिथे गर्दी असते. कुठल्या ना कुठल्या देशातून कोण ना कोण भिक्खू भिक्खुनी, उपासिका उपासिकांची नेहमी तिथे वर्दळ असते. आणि हे बुद्धगया हे देखील जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि जगातील बौद्धांमध्ये अतिशय पवित्र स्थळ हे झालेलं आहे. आणि बुद्धगयाचं जे बुद्धविहार जे आहे त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की सम्राट अशोकाने त्याचं मुळात बांधकाम केलं होतं, परंतु पाचव्या शतकामधलं जे आजचं जे स्ट्रक्चर आहे ते पाचव्या सहाव्या शतकातलं स्ट्रक्चर आहे, म्हणजे बांधकाम जे आहे ते आज बघा जवळजवळ सोळाशे सतराशे वर्ष झाली त्या बांधकामातला काही इजा झालेली नाही. जरी ते मधल्या काळामध्ये त्याच्याभोवती जंगल वाढलं होतं, ती सगळी साफसफाई झाली. आपण पाहतात की ब्रिटिश जे जनरल कनिंघम वगैरे होते यांनी सगळी झाडझूड वगैरे करून ते बौद्ध स्थळांचं उत्खनन केलं, त्याच्यामध्ये बुद्धगया देखील होतं. तर ह्या बुद्धगयाचं उत्खनन केल्यानंतर बौद्ध देशांना देखील माहीत होते ही बुद्धगया कुठे आहे ते. त्यानंतर आपण गेले पा दीडशे पावणे दोनशे वर्षामध्ये पाहतो की तिथे मग सगळ्याच बौद्ध देशातील लोकांचं पुन्हा तिथे येणं जाणं सुरू झालं. आणि आज हे महाबोधी विहार अर्थात हे अजूनही संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात नाही. तिथली जी कमिटी आहे ती अर्धी हिंदूंची आणि अर्धी बौद्धांची अशी आहे आणि समस्त जगातील बौद्धांची आणि भारतातल्या बौद्धांचीही माग मागणी आहे की ते स्थळ बौद्ध स्थळ असल्यामुळे ते बौद्धांच्या स्वाधीन करावं. परंतु त्याचा निर्णय कधी होईल तेव्हा होईल, तो कारण तो कायद्याचा भाग आहे. परंतु आजही तरी देखील बोधगया हे अतिशय एक सुंदर आणि पर्यटन स्थळ आहे. बिहार राज्यामध्ये आहे. विशेष म्हणजे असं आहे की बिहार राज्याची जी आजची समृद्धी समृद्धी आहे त्या समृद्धीमध्ये म्हणजे जी काय होत आहे थोडी बहुत प्रगती, त्याच्यामध्ये बोधगयेचं जे पर्यटन आहे याचा फारच मोठा त्यांना लाभ होतो. आणि त्यामुळे बौद्ध देशातील लोकांची वर्दळ असल्यामुळे तिथे अगदी म्हणजे बुद्ध सर्किट रस्ते वगैरे चांगले बांधलेले आहेत. अगदी तुम्हाला आता सोयीसुविधा इतक्या उपलब्ध झालेल्या आहेत की तिथे प्रवास करणे आता सुकर होऊन बसलेलं आहे. तर त्यानंतर आपण पाहतो म्हणजे आपण क्रमाने बघूया बुद्धजन्म आणि बोधिज्ञान प्राप्ती आणि मग कुशीनगर. कुशीनगर जे आहे हे मात्र ठिकाण उत्तर प्रदेशमध्ये आहे.
उत्तर प्रदेशमध्ये कुशीनगर जे ठिकाण आहे, हे कुशीनगर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ते भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण तिथे झालं. लक्षात घ्या, आता भगवंताचं वय ऐंशी वर्ष उलटून गेलं होतं. त्यांनी पंचेचाळीस वर्ष सतत हे चारिका केली, पंचेचाळीस वर्ष वर्षावास केले, आपला भिक्खू संघ स्थापन केला, नंतर यथावकाश भिक्खुनी संघ स्थापन झाला. हा हा म्हणजे जवळजवळ त्यावेळेसचा उत्तर भारत आणि पूर्व भारत आणि बघायला गेलं तर अलीकडच्या काही संशोधनानुसार हे पश्चिम भारत म्हणजे आपण नालासोपारा किंवा सोपारा जे म्हणतो तिथपर्यंत देखील तथागत येऊन गेले होते. तर एवढा सगळा पायी प्रवास भगवंतांनी केल्यानंतर ऐंशीव्या वर्षी त्यांनी मग इच्छा व्यक्त केली की आपण घोषणा केली त्यांनी तीन महिने आधीच की आपलं वैशाख पौर्णिमेला लवकरच महापरिनिर्वाणाला आपण जाणार आहोत. पण दरम्यानच्या काळात घटना अशीच घडली की त्यांना ते चुंद म्हणून तो त्याचा उपासक होता, लोहार होता तो, त्याने काही म्हणजे पिंडपात म्हणजे भिक्षापात्रात काय जेवण वाढलं जे काय दिलं, त्याचा त्यांना त्रास झाला. त्याचा त्रास झाला त्याबद्दल की कसं काय त्याबद्दल तज्ज्ञांमध्ये बरेच मतभेद आहेत, कोणता पदार्थ होता त्याबद्दल आता आपण काय बोलू शकत नाही. परंतु काही काय असेल, पण तथागतांचं स्वतःचं मात्र एक आहे विधान असं आहे की ज्या अन्नप्राशनामुळे, त्या खिरीमुळे आपल्याला बोधी ज्ञान प्राप्ती झाली, ते जसं पवित्र अन्न आहे तसंच ज्या जे अन्नप्राशन केल्यानंतर मग मी महापरिनिर्वाणात जाणार आहे तर ते देखील तेवढंच पवित्र मानलं गेलेलं आहे. त्यामुळे तथागतांनी सांगितलं देखील त्यावेळेला की मी ती लवकरच महापरिनिर्वाणास होणार आहे. तर सगळ्या शिष्यांना सांगितलं, आनंद रडू लागला होता, तर सांगितलं की तू शोक करू नको आणि चुंद लोहाराच्या अन्नामुळे असं काहीतरी झालं आहे असं म्हणून चुंद लोहाराला काही दोष देऊ नका. आणि त्यामुळे मग त्यांनी मग ठरवलं की जर मी महापरिनिर्वाण करत असेल तर ते फक्त हे कुशीनगरलाच करेन, कारण ही मल्ल लोकांची राजधानी होती आणि ह्या कुशी त्या मल्लांच्या प्रदेशात म्हणजे भगवान बुद्धांचं फारच जीव होता असं म्हणू शकतो आपण. जरी शाक्य ह्या गणराज्य याच्यामध्ये भगवान बुद्धाचा जन्म झाला असला तरीही तशा अनेक बघायला गेलं तर अशा बरेच ठिकाणे मिळतील, परंतु आपण मोजक्याच आपण त्याच्याविषयी विचार करूया. तर त्यानंतर जो क्रम येतो तो म्हणजे श्रावस्तीचा. श्रावस्तीचा क्रम यासाठी की श्रावस्ती हे ठिकाण भगवान बुद्धांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे की इथे भगवंतांनी सर्वाधिक जास्त म्हणजे पंचेचाळीस वर्ष जेव्हा त्यांनी आपला धम्माचा प्रसार केला तर त्यातील म्हणजे जास्तीत जास्त काहीतरी पस्तीस का किती छत्तीस हे वर्षावास त्यांनी एकट्या श्रावस्तीला केले. ही श्रावस्ती नगरी जी आहे ती देखील आजही श्रावस्ती उत्तर प्रदेशमध्ये जे आहे प्रसिद्ध आहे, तिथे जेतवन आहे, तिथे अनाथपिंडक असं जेतवन आजही तुम्हाला पाहायला मिळतं. ते ठिकाण आता.
नमो बुद्धाय. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आमचे मित्र आदरणीय गोपी पवार सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे बंधू दिलीप तिर्लोटकर, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे आमचे बंधू लेणी अभ्यासक प्रफुल्ल पुरळकर आणि माझ्यासमोर बसलेल्या बंधू आणि भगिनींनो, ज्येष्ठ आणि सगळ्याच आजी माजी कार्यकर्ते, सभासद आणि सर्व बंधू भगिनींनो, सुरुवातीलाच ही जयंतीचा कार्यक्रम घेण्यासाठी ज्या ज्या बंधूंनी मेहनत घेतली त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
बोलत कुठे?
त्या निमित्ताने बऱ्याच दिवसाने आमची वाडी भरलेली वाटली आणि त्यामुळे मन भरून आलं आणि असंच ही बंधुता टिकून राहावी अशी आज जयंती दिनी मी एक अपेक्षा व्यक्त करतो. फक्त एक दोन तीन मिनिटातच मी बोलतो. गोपी पवार सरांनी अंगुलीमालाचा उल्लेख केला होता, त्यानिमित्ताने फक्त मी पाच मिनिटं बोलतो. तुम्हाला माहीत असेल की श्रीकृष्णाने शिशुपालाचा वध केला, श्रीकृष्णाने कंसाचा वध केला. मग ज्या ज्यावेळी त्याने गुन्हे केले, पाप केले, त्या त्यावेळी देवरूपी असलेल्या ह्या श्रीकृष्णाने त्यांचा वध केलेला आहे. पण अंगुलीमालाची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की अंगुलीमाल हा जो गुन्हेगार होता आणि तो जंगलामध्ये येणाऱ्या लोकांचा खून करायचा, वध करायचा आणि त्याने ठरवलं होतं की मला त्याच्या मारलेल्या माणसांच्या बोटांच्या माळा करून तो गळ्यात घालत होता. आणि त्याचा एक पण होता की शंभर मी खून करणार आणि त्यांच्या माळा मी गळ्यात घालणार. ज्यावेळी नव्याण्णव वध झाले आणि शंभराव्या वध होण्यासाठी माणसाच्या तो शोधात होता आणि त्या वाटेने कोण जात नव्हते, त्यावेळी भगवान गौतम बुद्ध त्या वाटेने चालले होते. सर्व लोकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही ह्या मार्गाने जाऊ नका की तिकडे हा तुमचा अंगुलीमाला तुमच्या जीवाला धोका निर्माण करेल. त्यावेळी बुद्ध त्या मार्गाने शांतपणे गेले, अंगुलीमालाच्या समोर गेले. अंगुलीमाल त्यांना विनंती करत होता की तुम्ही बाजूला हटा, माझा पण आहे, तरी पण हे अतिशय शांतपणे गेले. आणि त्या माणसाला अंगुलीमालाला प्रश्न पडला की आतापर्यंत माणसं आपल्या जीवासाठी घाबरत होती आणि हा माणूस आपल्या जीवाची पर्वा न करता माझ्यासमोर एक निडरपणे येतो आहे. आणि तिथे त्याचा विचार परिवर्तन झालं. बुद्धाने त्यावेळी जे त्याला काय उपदेश केला, तो जेव्हा खून करायला तयार होता त्यावेळी त्यावर त्याने शांतपणे जे उत्तर दिले ते ऐकून त्याचं जे परिवर्तन झालं आणि तो त्याचा शिष्य बनला. म्हणजे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की एक व्यवस्था अशी आहे की एकाचा गुन्हा झाल्यामुळे त्याचा आपण खून करतो आणि एका गुन्हेगाराचं परिवर्तन होऊन एका चांगल्या माणसामध्ये त्याचं परिवर्तन होतं. हा बुद्धाचा विचार आहे. हा बुद्धाचा विचार जगामध्ये गेला आणि म्हणून आपले पंतप्रधान मोदी जेव्हा बाहेर जातात तेव्हा सांगतात मी बुद्धांच्या देशातून आलेलो आहे. आणि म्हणून माझ्या की अत्रे असे बोलले होते की माझ्या राष्ट्राने जगाला दिलेली सर्वात मोठी देणगी म्हणजे बुद्ध आहे आणि ह्या बुद्धाचे आम्ही अनुयायी आहोत. हा वारसा चार्वाकपासून सुरू होतो, सम्राट अशोकांपासून सुरू होतो. हा बुद्धाचा विचार आहे. हा महात्मा फुले, शाहू, आंबेडकर हा हा वैचारिक वारसा घेऊन आपण वाढत आलेलो आहोत. हा वैचारिक वारसा घेऊन आपण जगत आलेलो आहोत. आणि हा बुद्धाचा विचार हा मानवतेचा विचार आहे, समतेचा विचार आहे, प्रेमाचा, करुणेचा आणि मैत्रीचा विचार आहे. आणि ही मैत्री म्हणून त्यांनी सांगितलं की माणसामध्ये दोष असू शकतात, माणसाचा द्वेष करू नका, त्याच्या दुर्गुणांचा द्वेष करा. म्हणून माणसाचं परिवर्तन होणारा हा विचार आहे. एक दुर्गुणयुक्त माणूस हा एक आदर्श माणूस बनू शकतो, हा बुद्धाचा विचार आहे. आणि म्हणून आज आम्ही जयंती करतो ती सिद्धार्थ गौतमाची नसून ज्याने बुद्धत्व प्राप्त केलं, ज्ञान प्राप्त केलं, त्या बुद्धाची आपण ही जयंती करत आहोत, ह्या ज्ञानाची जयंती करत आहोत, ही विचारांची जयंती करत आहोत. आणि हा बुद्धत्व कोणालाही प्राप्त होऊ शकतं हा त्यांच्याचा विचार होता. आणि हाच विचार आपल्या जीवनामध्ये आपण आचरणात आणायचा आहे. हीच समता, हीच बंधुता, हे प्रेम, करुणा आपण घेऊन आपल्या रोजच्या दैनंदिन आचरणामध्ये आपलं जीवन उंचावू. पुन्हा एकदा ह्या बंधुतेने आपण जे एकत्र आलो, ही बंधुता अशीच कायम टिकू दे, हीच खरी आपली ह्या बुद्ध जयंती निमित्त बुद्धांसाठी बुद्धवंदना ठरेल. पुन्हा एकदा तुम्ही या कार्यक्रमाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल मी तुमचं, आपल्या सगळ्या मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
गरजेचं आहे. मी बौद्ध पर्यटन स्थळ यू पी बिहार हे कोरोनाच्या काळात, म्हणजे कोरोना ज्यावेळी नियमावलीमध्ये होता आणि नियमावली उठल्यानंतर वीसमध्ये डिसेंबर वीसमध्ये मी कोरो कोरोनाच्या काळामध्ये बौद्ध पर्यटन स्थळ मला पाहता आले. त्याला कारण एकच, एकतर त्यावेळी बुकिंग कमी होत्या आणि दुसरं मला सुट्टी देखील मिळाली, कारण मला चार ते पाच दिवसाच्या वरती सुट्ट्या मिळत नाहीत आणि कोरोनाच्या त्या ह्याच्यामध्ये कामच कमी असल्यामुळे मला ती पंधरा दिवसाची सुट्टी मिळाली आणि त्या सुट्टीमुळे माझं एक मोठं पर्यटन स्थळ जे पाहता आलं. या सरांनी ज्या लुंबिनीबद्दल सुरुवातीला सांगितलं, ही लुंबिनी ज्यावेळी तुम्ही आत्ता पाहाल ना, आता ज्यावेळी पाहाल ती लुंबिनी पाहता पाहताना तुम्हाला एक दिवस पूर्ण लागतो फक्त लुंबिनी पाहण्यासाठी. आज ज्या आपण वास्तूमध्ये उभे आहोत आनंद बुद्ध विहारमध्ये, इथे आता फक्त आपण खाली बसलो आहोत. लुंबिनीमध्ये फक्त बुद्धांचा एक असा अवशेष आहे, त्या अवशेषाला सुरक्षित करण्यासाठी, संवर्धित करण्यासाठी त्यांनी आपल्या आनंद विहार बुद्ध विहाराच्या तीन पट तिथे एक कन्स्ट्रक्शन उभं केलेलं आहे आणि त्या तीन पट कन्स्ट्रक्शन मध्ये एक असा सर्कल आहे, त्या सर्कलमध्ये बुद्धांचा तो अवशेष झेड प्लस सिक्युरिटीमध्ये आहे.
झेड प्लस सिक्युरिटीमध्ये अवशेष सुरक्षित असलेला हा बुद्धांचा तिसरा अवशेष आहे की जो तुम्हाला फक्त जाता येताना फक्त वरच्या नजरेने फक्त पाहावं लागतं. तिथे तुम्हाला कॅमेरा अलाउड नाही, बॅग अलाउड नाही, काहीच अलाउड नाही, फोटो काढायला पण अलाउड नाही. पण ज्यावेळी ती वास्तू पाहाल त्यावेळी तुम्हाला प्राऊड फील होईल एवढं नक्की. कारण ज्यावेळी झेड प्लस सिक्युरिटीमध्ये तुम्ही ते अवशेष पाहता त्यावेळी तुम्हाला समोर बुद्धांचं जे ज्या जन्माच्या ज्या स्टोऱ्या सांगितल्या जातात महामायेच्या वगैरे, त्या महामायेच्या ज्या शिल्प आहेत तिथं जे जन्माचं जे ठिकाण आहे बुद्धांचं ते तेवढ्याच भागामध्ये तिथे आजही उपलब्ध आहे. ते तलाव देखील तिथे आजही उपलब्ध आहे. आणि हे सर्व सत्य एका शिलालेखामुळे उघडकीस आलंय. जो शिलालेख सम्राट अशोकाने तिथे जो पिलर उभा केलेला आहे त्या पिलरवरती फक्त एकच वाक्य लिहिलेलं आहे, इयम बुद्ध निजाते, म्हणजे इथे बुद्धांचा जन्म झाला. हा फक्त एक ओळीचा शिलालेख आहे. त्या शिलालेखाच्या वाचनावरून नंतर कन्फर्म झालं की बुद्धाचा बर्थ प्लेस हा हेच ठिकाण आहे. ज्यावेळी ते वाचन झालं त्याच्या अगोदर तो पिलर सर्वांना माहिती होता, फक्त त्याच्यावरती काय लिहिलंय कोणाला माहिती नव्हतं. आणि त्याची खरोखर मे म्हणजे जेम्स प्रिन्सेप ज्याने ती लिपी वाचून काढली त्यां त्यांचं तर खूप मोठं यश आहे त्यामागचं, कारण त्यामुळे बुद्ध हे ॲक्च्युअल होऊन गेले हे सिद्ध झाले. नाहीतर आज आपण बुद्ध हा काल्पनिक होता असंच आपल्याला शिकवलं गेलं असतं. आणि त्या एका पिलरवरून नंतर मग तिथे पुरातत्व खात्याने सगळं उत्खनन करून आज जवळजवळ दीडशे ते दोनशे एकर जागा नेपाळ गव्हर्नमेंटने ती ताब्यात घेऊन तिथे तुम्हाला कमीत कमी तेहतीस देशाचे तुम्हाला तिथे पॅगोडे, बुद्धविहार बघायला मिळतात. आणि हे सर्व पाहण्यासाठी आपल्याला एक दिवस लागतो. आणि हे पाहण्यासाठी तिथे एक रिक्षा असते, त्या रिक्षामध्ये बसून ती रिक्षा तुम्हाला पूर्ण दिवसभर ही ठिकाणं तुम्हाला दाखवली जाते. त्यानंतर सरांनी जे सांगितलं नालंदा विद्यापीठ, नालंदा विद्यापीठ ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पाहाल तुम्हाला फक्त म्हणजे जर अभ्यास करून गेला तर ठीक आहे, विदाऊट अभ्यास गेला तर तुम्हाला फक्त ते दगड दिसतील, विटा दिसतील, त्याच्यावरून तुम्हाला काहीच असं जाणवणार नाही की आम्ही एक.
लाजून पुस्तकायला घर तोडला अन्यायाचा कबाड. भीमा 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 तूच आमची शान, सूर्या जगाले तुया अभिमान.
होते हाल, करून गेला माला माल. एकदा घटना तू वाचून पाय, एकदा घटना तू वाचून पाय, माझ्या बापाचा दर्या
चल या.
मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला. लाखो जनांचा दलित मेळा बुद्धाचरणी नेला. मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला. लाखो जनांचा दलित मेळा बुद्धाचरणी नेला. छप्पन साली हर्षभरात, छप्पन साली हर्षभरात, चंद्रवाणीचा बेला जनात. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. ठेवले ठाई गर्जना केली भीमान धर्मांतराची. उजाडली ती रम्य पहाट दलित दीक्षांतराची. ठेवले ठाई गर्जना केली भीमान धर्मांतराची. उजाडली ती रम्य पहाट दलित दीक्षांतराची. बुद्धाची वाणी गाऊन सुरात, बुद्धाची वाणी गाऊन सुरात, चंद्रवाणीचा बेला जनात. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. अशोकानंतर फिरविले ते चक्र त्याने धम्माचे. बुद्धं शरणं मंत्र गाईला, दर्शन दिले बुद्धाचे. अशोकानंतर फिरविले ते चक्र त्याने धम्माचे. बुद्धं शरणं मंत्र गाईला, दर्शन दिले बुद्धाचे. सोनं लुटलंय घरा घरात, सोनं लुटलंय घरा घरात, चंद्रमणी सवेला खोजनात. त्या दीक्षा भूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षा भूमीवर भीमान केलंय धर्मांतर. नागपुरात या जीवनात सार्थक झालं माझ, बुद्धाचरणी लीन झाला हर्षदा दिल राज. नागपुरात या जीवनात सार्थक झालं माझ, बुद्धाचरणी लीन झाला हर्षदा दिल राज. घेऊनी ती जिद्द उरात, घेऊनी ती जिद्द उरात, चंद्रमणी सवेला खोजनात. त्या दीक्षा भूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षा भूमीवर भीमान केलंय धर्मांतर.